याच्याऐवजी दुपारच्या झोपेतून जागं केल्यावर आवाजाला एक नैसर्गिक जो एक तुसडेपणा येत असतो तो आणून हॅलो म्हणण्याच्या ऐवजी कोण आहे असं वसकन ओरडायचं. म्हणजे टेलिफोन करण्याप्रमाणे ऐकण्यालाही जर पैसे पडले असते तर माणूस जसा वैतागला असतो तसा वैतागायचा. मग तिकडून विचारतो कोणीतरी, जरा प्लीज गोखल्यांना बोलवता का? असं विचारलं रे विचारलं की पुण्याबाहेरचे तुम्ही आहात हे पुणेरी पोर देखील ओळखेल. त्याच्याऐवजी गोखल्यांना बोलवा असा इथून हुकूम सोडायचा. मग पलीकडून आवाज येतो, अहो इथे दहा गोखले आहेत, त्यातला कुठला हवा आहे? तो कितवा तो मला काय ठाऊक, एल I सीत झोपा काढायला जातो ना त्याला बोलवा. मग इकडून इकडून आवाज ऐकवतो, अरे गणू इथे फोनवर तुझ्यासाठी कोणतरी पेटलाय रे.